हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात करूया, व्हिडिओची सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आता सकाळ सकाळचे ना 5:30 5:45 वाजले होते आणि आज वटपौर्णिमेचा दिवस होता, त्यामुळे थोडंसं लवकर उठून म्हटलं चला घरातली कामं आवरूया. लवकर तर उठलो पण आज सकाळ सकाळीच लाईट गेली होती, त्यामुळे टॉर्च किंवा मोबाईलच्या साहाय्यानं ना मी जेवण बनवत होते. आणि आज मला पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायचा होता, त्यामुळे थोडं लवकर उठलं होतं. आणि गावाकडं कसं स्वयंपाक वगैरे थोडं लवकरच बनवतात. चला म्हटलं आता लवकर उठूया आणि पटपट सगळं आवरूया. एका साईडला ना मी चहा वगैरे बनायला ठेवला होता. आंघोळ वगैरे झाली तर चला म्हटलं चहा वगैरे घेऊया. आणि डाळ वगैरे पण शिजायला ठेवली होती. चला तर आता देवपूजा वगैरे करते. आणि चहा वगैरे बनायला ठेवला, आतमध्ये देवपूजा वगैरे झाली. त्याच्यानंतर बाहेर तुळशीची देवपूजा वगैरे करून घेऊया. आणि छान आता तुळशीचा देवाचा आशीर्वाद घेऊन आपल्या म्हणजे दिवसाची सुरुवात करूया. गावाकडं ना सकाळ सकाळी देवपूजा वगैरे केली जाते. जम्मूला थोडं लेट होतं पण गावाकडं असं नाही, सकाळ सकाळीच देवपूजा होते. त्याच्यानंतर आता आपल्याला पुरणपोळी वगैरे बनवायचं आहे ना, तर कणिक वगैरे म्हटलं मळून घेऊया. थोडा वेळ कणिक वगैरे भिजेल आणि आपली डाळ वगैरे आहे ना ते पण शिजेल. डाळ वगैरे शिजत्या तोपर्यंत कणिक पण मळून घेते. आणि गावाकडं ना खूप बिझी रुटीन आहे, त्यामुळे माझे व्हिडिओ काही टाईम टू टाईम येत नाहीत. आता वटपौर्णिमा होऊन भरपूर दिवस झालं पण मला व्हिडिओ एडिट करायलाच टाईम नाही. आणि मेन प्रॉब्लेम ना आमच्या सासूबाईंचं डोळ्याचं ऑपरेशन केल्यामुळं घरामध्ये कोण नाही कोणतरी बघायला येतात, त्यामुळं मला बिलकुलच टाईम नाही. आता पुरणपोळीचा स्वयंपाक पण मला एकटीलाच बनवायचा होता, कारण सासूबाईंना थोडा आराम करायचा आहे. चला काही नाही. आणि आता इथं बघा छान अशी सकाळ सकाळी देवपूजा वगैरे झाली होती. छान प्रसन्न वाटतं आणि मस्त अशी सकाळ सकाळी देवपूजा झाली ना मंदिर पण एकदम छान वाटतं. आणि पुरणपोळीसाठी कणिक वगैरे मळून ठेवली, गूळ वगैरे चिरून घेतला, कारण आता पुरणपोळ्या गोड बनवायच्या आहेत तर गूळ वगैरे जास्त घालूया म्हटलं चला. आणि आता इथं माझं पुरणपोळीचं सगळी तयारी झाली होती. आणि ह्या माझ्या चुलत सासूबाई आहेत. माझ्या सासूबाईंना काही बनवायचं नव्हतं आणि ही पुरणपोळी आहे ना ही तेलावरली बनवली जाते गावाकडं, तर मला अशा पोळ्या जमत नाहीत, मी पिठावरल्या बनवते. तर ह्या सासूबाई आता थोडा हेल्पसाठी होत्या. आमच्या सासूबाईंनी थोडा म्हटलं हेल्प कर, कारण मला येत नाहीत म्हणून. बाकीचं मी भात, आमटी, भाजी, कुरवड्या मी होत, पापड थोडंफार भजी हे बनवलं. आणि आता माझं होत त्या बाया त्या पोळीला देत होत्या आणि मी भाजून घेत होतो. असं केल्यामुळे पोळ्या आपल्या लवकर लवकर बनतात. आणि पुरणपोळी ना म्हणजे मला तेलावरली बनवायला थोडंसं अवघड वाटतं, पण पिठावरली बनवायला एवढं काही वाटत नाही. कारण तेलावरली बनवायची असेल तर तवा असा उलटा करून त्याच्यावरती पुरणपोळी बनवली जाते. असं तर थोडंफार बनवू शकते, पण जास्त पुरणपोळ्या होत्या त्यामुळं मला एवढं काही जमलं नाही. चला तर बघून घ्या आमच्या इकडे कशा कशा बनवतात पुरणपोळी.
आणि पुरणपोळी वगैरे ना सगळ्या बनवून झाल्या. आणि आमच्या इथं असं सुपामध्ये वगैरे पुरणपोळी बनवल्यानंतर ठेवतात. थोडं थंड झालं ना मग आपण आपल्या डब्यामध्ये किंवा आपली जर चपातीची बुटी असते ना त्याच्यामध्ये भरून ठेवल्या तर चालतात. आणि सासूबाईंचं ऑपरेशन झाल्यामुळे त्यांना काही जास्त म्हणजे हेल्प करता आली नाही, तर माझं मीच आवरलं.
आणि आता ना मस्त असा पुरणाच्या पोळीचा सगळा स्वयंपाक झाला आहे छान. आता इथं बघा पोळ्या वगैरे भरून झाल्यात. सकाळपासून मला बोलायला काही वेळ मिळाला नाही, कारण पुरणाचं स्वयंपाक म्हणजे पोळीचं बनवायचं ना खूप वेळ लागतो. आणि आता सगळं बनले, आता आपल्याला वडाची पूजा करायला वगैरे जायचं आहे. चला तर, आणि तुम्हा सर्वांना वट सावित्रीची हार्दिक शुभेच्छा.
आणि घरातलं सगळं आवरलं. त्याच्यानंतर आम्हाला वटपौर्णिमा साजरी करण्यासाठी वडाची पूजा करायला जायचं होतं. आणि आता आम्ही शेतामध्ये राहतो, तर शेतामध्येच वडाची झाडे भरपूर असे आहेत. तर आम्ही शेतामधल्या एवढ्या सगळ्या जणी आहे आणि माझ्या सासूबाई आल्या नव्हत्या, कारण त्यांना ना डॉक्टरांनी मना केलं होतं, म्हणजे हळदी कुंकू वगैरे लावायचं किंवा वाऱ्यामध्ये जायचं. आणि वडाचं झाड घराजवळ नव्हतं, थोड्या अंतरावर होतं, बाहेर वारा असं खूप होतं. तर म्हटलं चला काही हरकत नाही, राहून दे ह्या वर्षी. आणि आता इथं आम्ही सर्वजण छान अशी पूजा करायला चाललो आहे. आणि पूजा करायला जाताना ह्या वर्षी ना खूप असा त्रास झाला. मला तर वाटतं आमच्या लग्नाला 12-13 वर्ष झाली, पण 13 वर्षामधली ही पहिल्यांदा माझी वटपौर्णिमा अशी होती की आम्हाला म्हणजे जाण्यासाठी खूपच त्रास झाला. कारण काय झालं तर पाऊस पण आला होता आणि हे शेत आहे ना, शेतामध्ये पुढं थोडं पाणी पण आलं होतं. पूर्ण साडी वगैरे म्हणा खराब झाली, पूर्ण चिखलामधून जावं लागलं, खूपच अवघड झालं. चला म्हटलं काही नाही, आज वटी पौर्णिमा आहे तर छान अशी पूजा करायला आपल्याला गेलंच पाहिजे. चिखल माती पाणी काही पण असून दे, काठे बिठे काटे पण लागले होते आम्हाला पायाला, खूप असा त्रास झाला. आणि त्याच्यानंतर बघा इथून ना आम्हाला असं हे ऊसाचं शेत होतं, त्याच्यातून आम्हाला जावं लागलं. चला म्हटलं काही नाही, पूजा करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण फौजींना मला 7 जन्मासाठी मागायचं होतं तर पूजा तर करूया. आणि आता इथून बघा आम्ही इथं ना पूर्ण खाली काट्याची झाडं वगैरे होती, तिथून हा रस्ता होता. चला तर आता जाऊया आपण आणि बघूया पूजा कशी कशी करायची. आणि आता इथं वडाचं झाड आहे ना, तिथं पोचलो होतं. आणि वडाचं झाड पण खूप असं छोटं होतं, असं काही जास्त मोठं नव्हतं. जास्त मोठं आहे पण ते थोडं लांब होतं आणि हे आपल्या घरापासून थोड्या अंतरावर आहे. चला म्हटलं काही नाही, इथंच जाऊया आपण. थोडासा त्रास झाला पण काही हरकत नाही. त्याच्यानंतर आता थोडाफार म्हणजे वटपौर्णिमा सॉरी पूजा वगैरे करून झाली वडाची. आणि आता इथं सर्वांचं हळदी कुंकू वगैरे चालू होतं. अजून मी आणि चुलत सासूबाई वगैरे आम्ही दोघींनी पूजा नव्हती केली, कारण तिथं थोडासा स्पेस कमी होता, तर मग एक एक जण पूजा करत होते. त्याच्यानंतर आता इथं माझा नंबर आला होता वडाची पूजा करण्याची. चला तर आता मी सगळी पूजा वगैरे करून घेतो आणि नंतर बोलतो.
आणि त्याच्यानंतर घरी आलो. येताना काही व्हिडिओ बनवला नाही, कारण ना खूप चिखल असा झाला होता, पाय वगैरे खराब झाले होते, त्यामुळे जास्त काही व्हिडिओ बनवता आला नाही. घरी आल्या आमच्या तुळशीची पूजा कर. आता सासूबाई पण आल्या होत्या नमस्कार करायला तुळशीला वगैरे. त्यांना हळदी कुंकू वगैरे पण लावायचं नव्हतं, कारण डोळ्याचं ऑपरेशन झाल्यामुळं ना काहीतरी इन्फेक्शन वगैरे व्हायला नको, त्यामुळं जास्त काळजी घेतली होती. त्याच्यानंतर आमच्या इथं ना काळे मणी असतात ना, 5 काळे मणी आपण एकमेकींच्या गळ्यामध्ये बांधायचे असतात आणि तेच इथं आम्ही सर्वजणी करत होतो. हे तर ना आपण जिथं वडाचं झाड आहे ना तिथंच करायचे असतात सगळ्या गोष्टी, पण तिथं एवढा चिखल होता आणि बसायला जागा पण नव्हता, त्यामुळे म्हटलं चला काही हरकत नाही. आणि हे आमच्या घराचं अंगण आहे, तर इथं अंगणामध्ये येऊन आम्ही हे सगळं आता एकमेकींना काळे म्हणजे मणी वगैरे आहेत ना ते सगळं बांधायचं असतं, जे आपलं मंगलसूत्र वगैरे असतं ना त्याच्यामध्ये. चला तर बघून घ्या आमच्या इकडल्या परंपरा, रीतिरिवाज, सगळ्या गोष्टी. आणि इथं ना सगळ्यात लहान मीच होते, तर मी सर्वांचा छान असा आशीर्वाद घेतला. चला म्हटलं आज म्हणजे वटपौर्णिमा आहे तर सर्वांचा छान असा आशीर्वाद घेऊया आणि छान वाटतं. त्याच्यानंतर आता इथं आपली पोटपूजा चालू झाली. सकाळपासून उपवास होता, जास्त काही खाल्लं नव्हतं, चहा वगैरेच घेतला, कारण खूप अशी कामं होती, खिचडी वगैरे पण केली नाही आणि आता खूप अशी भूक लागली. आणि आता इथं आम्ही जेवण करतच होतो, तोपर्यंत पलीकडल्या सासूबाईंनी हाक मारली, कारण त्या म्हटल्या चला आपण सर्वजण एकत्र जेवण करूया. आम्ही बाहेर अंगणामध्ये जेवायला बसणार होतो, पण माझ्या सासूबाईंना वारं वगैरे जास्त नको, त्यामुळे बाहेर बसलो नाही. आणि जेवायला वगैरे बसलं ना थोडा वेळ लागतो, तर म्हटलं नको, आतमध्ये हॉलमध्येच येतात आम्ही सर्वजण जेवण करत आहे. आणि बघा एकत्र जेवण केलं ना गावाकडं कसं छान म्हणजे जेवण जातं, पण एक दोन घास एक्स्ट्रा जातात. आणि आम्ही गावी सुट्टी आलो ना मला पण आवडतं सर्वांच्या पण जेवण वगैरे करायला, आणि जास्त करून आम्ही एकत्र सर्वजण जेवण करतो. आणि आता इथं आम्ही सर्वजण साडी वगैरे चेंज केलं होतं, ते सांगत होतो की किती चिखल होता, आपली किती साडी वगैरे खराब झाली, हे सर्व आमचं इथं बोलायचं चालू होतं. आणि गावाकडं ना छान वाटतं, सगळ्या गोष्टींना मस्त वाटत असतात आणि कधी सुट्टी संपून जाते कळतच नाही. आता आमच्या सुट्टीचे संपायचे दिवस पण जवळ आले आहेत.
आणि असेच आमचे चालले आहे गावाकडचे एन्जॉय वगैरे छान. आणि अशा प्रकारे आमच्या गावाकडं वटपौर्णिमा साजरी करतात. तुमच्या इकडं कशी कशी पद्धत आहे नक्की सांगा कमेंटमध्ये. आमच्याकडं अशा सगळ्या पद्धती आहेत, मी तुमच्यावर शेअर केल्या होत्या. आता इथं जेवायचं आमचं छान असं चालू आहे. चला मग. आणि त्याच्यानंतर ना थोडासा आराम केला, घरातली कामं आवरली. आणि इथं सासरे आहेत ना, ते शेतामध्ये काहीतरी काम करण्यासाठी आले होते. चहाची वेळ झाली होती, तर चला म्हटलं चहा वगैरे देऊन येऊया. आणि मी आणि अर्णव आलो होतो चहा देण्यासाठी. अर्णव शूट घेत आहे. चला तर मग सासऱ्यांना चहा वगैरे दिला आणि आता मी घरी चाललो होतो. आणि हे तेच रान आहे, त्याच्यामध्ये आपण मिरच्या वगैरे लावल्या होत्या. चला मग आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. Okay bye, जय महाराष्ट्र.